रस्ता चुकलो आपण, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे शोधायला निघालो आणि भलत्याच ठिकाणाहून निघालो. आता दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आपल्याला सापडलाय, पण मधला बराच पट्टा गायब झालाय. हा आला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आपल्याला येणं होतं याच्यावरून, आपण आलो खालून निंबवली गावातून. आपण निघालो lamaj गावावरनं तेव्हा आपल्याला ॲक्च्युली निंबवली आपण जेव्हा आलो ना तिथे काहीतरी गडबड झाली चुका, मग आपल्याला ह्या रस्त्याने येणं होतं, तर आपण याच्या बाजूला हा जो बनव याच्यावर नाही यायचं होतं, पण बाजूला जो रस्ता आहे ना चुकून तिथून निघालो आणि पूर्ण निंबवली गाव फिरून आलो आपण. याच्या पुढचा टप्पा आपला असेल वडपे ते आमने इंटरचेंज, त्याच्यानंतर मग पुढील पट्टा आपण करूयात. बाप रे बाप, काय धूल माती शे. कुठल्या गावात आलो? रस्त्याचं काम चालू आहे, पाईपलाईन इथे कुठून घ्यावे, इथून बहुतेक आपण गावातून जाऊ असा अंदाज आहे माझा. इथून गेलो आणि चढा नाही भेटला, मग ती पाईपलाईन आहे, जाऊन पाहूयात, नाही तर मग पुन्हा मागे फिरूयात. चिंचवली कानपे, मला वाटतं पाईपलाईनने गेलो असतो तर कदाचित पोहोचलो असतो. पुढे काही चान्स नाही. मागे जे पाईपलाईन आहे तिथपर्यंतच रस्ता आहे, आपण रस्ता चुकलो.
तर तुम्हाला मी ते दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच्या रस्त्यावरनं घेऊन जाणार होतो, मी विसरलो. आणि इथून कुठून दिसतही नाही तो रस्ता. शाळेतील मुलं येत आहेत. मिस केला, मिस केला, चुकलो बहुतेक आपण हंड्रेड पर्सेंट. जे पाईपलाईन होती त्या ठिकाणाहून आपल्याला तो जो बायकर्स गेला तिथून गेलो असतो कदाचित आपण त्या रस्त्यावर पोहोचलो असतो. असो. Oh no, Candor logistics park. हो हो, आत्ताच चालू झालं वाटतं. पाईपलाईनच्या बाजूने एक उतरण. असं चला, आता चुकलो तर काय करणार. हे आला वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक्स. अरे अरे, शेजारी तर इतकी मोठी मोठी दुकान. हो, राहिला रस्ता तिकडे. तिथून पुढे गेलो असतो, पुन्हा तिथून वरती आलो असतो.
रस्ता चुकलो आपण, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे शोधायला निघालो आणि भलत्याच ठिकाणाहून निघालो. आता दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आपल्याला सापडलाय, पण मधला परत पट्टा गायब झालाय. निंबवली गाव फिरून आलो आपण. त्या बायकरच्या मागे जायला पाहिजे होतं. आता काही अर्थ नाही. हा आला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आपल्याला येणं होतं याच्यावरून, आपण आलो खालून निंबवली गावातून. आता काय करणार, इकडून आहे का रस्ता? रस्ता बंद असेल. काय झालं? हा ओके. हा ऍक्च्युअली मी चुकलो इकडूनच, <laughs> निंबवलीवरनं वरतून यायचा होता. Okay thank you. हे बघा, म्हणजे त्यांना वाटलं आपण चाललोय वरती, म्हणून त्यांनी आपला रस्ता दाखवला. गडबड झाली आपली निंबवली फाट्यावरती. रोड क्लोज, हे बघा इथे रोड क्लोजचा बोर्ड लावलेला आहे, मी तुम्हाला दाखवतो.
आपण निघालो lamaj गावावरनं तेव्हा आपल्याला ॲक्च्युली निंबवली आपण जेव्हा आलो ना तिथे काहीतरी गडबड झाली चुका, मग आपल्याला ह्या रस्त्याने येणं होतं, तर आपण याच्या बाजूला हा जो बनव याच्यावर नाही यायचं होतं, पण बाजूला जो रस्ता आहे ना चुकून तिथून निघालो आणि पूर्ण निंबवली गाव फिरून आलो आपण. जे काय असो, आपण सरळ वडपेच्या ठिकाणी पोचलेलो आहे. इथून पाहू शकता मुंबई नाशिक महामार्ग. आता आपल्याला इथून पुढचा पट्टा करायचा आहे, तर चला तिथपर्यंत जाऊया आणि तिथून मग पुढचा मी तुम्हाला अजून व्हिडिओ दाखवेल. दोन तीन मिनटं आली एकही बाईक आलेली नाही, म्हणजे हा रस्ता देखील बंद करण्यात आलेला आहे बहुतेक, त्यामुळे निंबोली गावातून इतक्या बाईक्स आल्या. असो, चला आता तुम्हाला इथून पुढे दाखवतो. ह्याच्या पुढचा टप्पा आपला असेल वडपे ते आमने इंटरचेंज, त्याच्यानंतर मग पुढील पट्टा आपण करूयात. हे बघा, काय समजत नाही, कॅमेरा सारखा वाजव, स्टोरेज फुल झाला की काय. असो, चला आता आपल्या समोर दिसेल तो मुंबई नाशिक महामार्ग. हा आला मुंबई नाशिक महामार्ग आणि आपल्या डाव्या हाताला वडपे पडघा. बाप रे बाप, काय धूल माती शे, खूप भयानक अवस्था इथे. आता आपण जर आलो ते या दिशेने, अरे मोठ्या गाड्या पण येतात तिथनं, आपण कुठे चुकलो. असो, पुढील वेळेस नक्की तिथून दाखवण्याचा प्रयत्न करेल. रस्ता तर बरोबर होता. असो, चला पुढील प्रवासाला जाऊयात. आपण आलो आहे, हा समोरचा आहे तो samruddhi mahamarg नागपूरच्या दिशेने जाण्यासाठी.
हे पाहू शकता, इथे बोर्ड लिहिलेला आहे इगतपुरी चौऱ्याऐंशी, नाशिक एकशे चोवीस. आणि हा जो रस्ता हा सरळ नागपूरच्या दिशेने आहे आमने इंटरचेंजला. पुढील व्हिडिओ आपण आमने इंटरचेंजच्या इथून पाहूयात.